नमस्कार. प्रतिभेच्या सावल्याच्या तिसऱ्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. आणि या भागाचा विषय आहे रोमॅन्स किंवा प्रणय. आणि या विषयावर वेगवेगळे कवी कवयित्री वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त होताना दिसतात. कवयित्री इंदिरा संतांची जी कविता आहे त्याच्यात ती प्रेयसी तिच्या प्रियकराला म्हणते की पत्र लिही पत्र लिही पण नको पाठवू शाईमधुनी काजळ गहिरे, पत्र लिही पण नको पाठवू शाईमधुनी काजळ गहिरे, लिपी रेषांच्या जाळीमधुनी नको पाठवू हसू लाजरे, लिपी रेषांच्या जाळीमधुनी नको पाठवू हसू लाजरे. आणि लिहिण्याच्या अक्षरांच्या अशा छोट्या छोट्या पैलूंमधून ती तिच्या भावना व्यक्त करते, मोठ्या सुंदर रीतीने व्यक्त करते. पुढे ती म्हणते, नको पाठवू अक्षरातुनी शब्दामधीले अधीरे स्पंदन, नको पाठवू अक्षरातुनी शब्दामधले अधीरे स्पंदन, कागदातुनी नको पाठवू स्पर्शामधला कंप विलक्षण, कागदातुनी नको पाठवू स्पर्शामधला कंप विलक्षण. आणि याच स्पर्शामधल्या विलक्षण कंपाबद्दल कवी सुरेश भट त्यांच्या गझलमध्ये एका वेगळ्या पद्धतीने व्यक्त होतात. ते काय ते आपण आता जाणून घेऊया. तापल्या माझ्या तनुची तार झंकारून जावी, रेशमी रेशमी संगीत स्पर्शाचे पुन्हा तू पेटवावे, Malmali Tarunya Maaze तू पहाटे पांघरावे. धन्यवाद. भेटू पुढल्या भागात.